आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर अंजूम कादरी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. शहराच्या दृष्टीनं आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या दृष्टीनं एक सक्षम उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
काँग्रेसकडून किती नगरसेवकाचे उमेदवार?
काँग्रेस पक्षाच्या वतीनं सगळ्याच्या सगळ्या जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत, पण महाविकास आघाडीच्या दृष्टीनं अनेक वार्डामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं खूप मागणी होती आणि त्या ठिकाणी त्या अनुसरून फॉर्म भरलेले, पण महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल विड्रॉल करेल.
म्हणजे नंतर ॲडजस्टमेंट होणार महाविकास आघाडीचं.
हो होणार.
त्यांना किती जागेवर आहे?
त्यांना तो फॉर्म्युला आज सांगून उपयोग नाही, ज्यावेळेस तो अंतिम होईल त्यावेळेस आपल्यामुळे चित्र क्लिअर होईल.
राष्ट्रवादी.
काही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पवार गटाच्या पक्षातील काही जण तुमच्या पक्षात आले असं कळलं, असं कोणी आहे?
नाही नाही जिथं अनेकांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, आपल्याला यादी आल्यानंतर कळत. आणि एक सक्षम पॅनल या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया, आदरणीय डॉक्टर काळगे साहेब आणि उदगीर नगरपालिकेसाठी प्रभारी म्हणून असणारे आदरणीय रवी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक चांगलं पॅनल उदगीरच्या विकासाच्या दृष्टीनं पुढे जाणारं नवीन नेतृत्व घेऊन जाणाऱ्या मुलांना या ठिकाणी काँग्रेस पक्षानं संधी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे चित्र आपल्याला हळूहळू स्पष्ट होईल. धन्यवाद.